जय श्रीराम. माझं नाव तेजस तुंगार आणि तुम्ही बघत आहात MAHA PRAPANCH. मित्रांनो, नुकतीच मनोज जरांगे यांनी एक पत्रकार परिषद घेतलेली आहे. आपल्या या पत्रकार परिषदेमधून मनोज जरांगे यांनी असं सांगितलेलं आहे की लवकरच साखळी उपोषण सुरू करायचं आहे. आता हे साखळी उपोषण कशासाठी, तर मराठ्यांच्या ज्या प्रमुख मागण्या आहेत, आठ मागण्या, त्या आठ मागण्यांपैकी चार मागण्यांची तात्काळ अंमलबजावणी केली गेली पाहिजे. या चारपैकी दोन मागण्यांची अंमलबजावणी सुरू झालेली आहे, म्हणजेच शिंदे समितीचं काम सुरू झालेलं आहे. मात्र मनोज जरांगे यांची आणखी एक प्रमुख मागणी आहे जी काही अजून राज्य सरकारने devendra fadanvis यांनी पूर्ण केलेली नाही आणि त्यामुळेच मध्यंतरी मनोज जरांगे हे devendra fadanvis यांच्यावर अत्यंत संतापले, अत्यंत भडकले आणि पुन्हा एकदा त्यांची ती चिन्ना मन्ना टन्नाची भाषा सुरू झालेली होती आणि पुन्हा एकदा त्यांनी धमक्या द्यायला सुरुवात केली होती की पाच वर्ष तुम्हाला सुखानं राज्य करू देणार नाही. यांचं म्हणणं असं आहे की maratha आंदोलकांवर जे गुन्हे दाखल करण्यात आलेले आहेत ते गुन्हे लवकरात लवकर मागं घ्या आणि यांना या गुन्ह्यांमधून निर्दोष मुक्त करा. maratha आरक्षणाच्या आंदोलनाच्या लढ्यामध्ये ज्यांच्यावर अकारण गुन्हे दाखल झालेले आहेत त्यांच्यावरचे गुन्हे मागे घेण्यामध्ये काहीच हरकत नाहीये आणि अशांना एक संधी देण्यातही यावी या मताचे आम्ही आहोत. मात्र maratha आंदोलनाच्या आडून ज्यांनी पैशांचा खेळ केलेला आहे आणि ज्यांनी अमाप पैसा ह्यामध्ये कमवलेला देखील आहे, तोही गैरमार्गाने कमवलेला आहे आणि त्यांच्यावर जर गुन्हे दाखल झालेले असतील तर मग ते का मागे घ्यावे? maratha आंदोलनाच्या आडून काही जणांनी जर मुद्दाम अराजक माजवण्याचा प्रयत्न केला, महाराष्ट्र अस्थिर करण्याचा प्रयत्न केला, अशांवरचे गुन्हे का मागे घेण्यात यावेत हा देखील एक महत्त्वाचा प्रश्न आहे. खरं तर या आंदोलनामध्ये ज्यांच्यावर गुन्हे दाखल झालेले आहेत त्यांच्याबद्दल मनोज जरांगे यांना कितपत घेणं देणं आहे हे तर माहीत नाही, मात्र या सगळ्यांमध्ये एक व्यक्ती अशी आहे ज्या व्यक्तीवर वाळू चोरीचा आरोप करण्यात आलेला आहे आणि वाळू चोरीचा उपसा करण्यात आलेला आहे, म्हणून या व्यक्तीला beed, परभणी आणि jalna या तीन जिल्ह्यातून तडीपार करण्यात आलेला आहे. आता ही व्यक्ती कोण, तर ही व्यक्ती आहे मनोज जरांगे यांचे मेव्हणे खेडकर. मध्यंतरी मित्रांनो आम्ही एक व्हिडिओ बनवलेला होता की जालन्यामध्ये मनोज जरांगे यांचे मेव्हणे आणि त्या मेव्हण्याचे हे पाहुणे दोघेही शेजारी शेजारी प्लॉट घेऊन टोलेजंग बंगले बांधत आहेत.
manoj jarange यांनी बंगला बांधावा न बांधावा तो त्यांचा वैयक्तिक प्रश्न आहे. अखेर हा पैसा सगळा कुठून येईल किंवा येत आहे याची चौकशी कालांतराने जर झाली तर कदाचित यांच्या अडचणीमध्ये वाढ होण्याची शक्यता आहे. आणि पुन्हा एकदा हे चिन्ना टन्नाची भाषा वापरत maratha समाजाला पुढे करत maratha समाजाला स्वतःची ढाल बनवत राज्य सरकारवर आणि पर्यायानं पुन्हा एकदा devendra fadanvis यांच्यावर टीका करत त्यांना टार्गेट करते. मात्र महत्त्वाचा मुद्दा यामध्ये असा आहे मित्रांनो की याच आंदोलनाच्या काळामध्ये जेव्हा अंतरवाली सराटीमध्ये इंटरनेट सेवा बंद ठेवण्यात आली होती सुरक्षेच्या कारणास्तव, आज अराजक माजू नये म्हणून, अफवा पसरवण्यात येऊ नयेत म्हणून, तेव्हा सत्तर लाख रुपयांपेक्षाही जास्तीचा खर्च करून राजेश टोपे यांच्या कारखान्यातून वेगळी स्वतंत्र हायस्पीड लाईन टाकून अंतरवाली सराटीमध्ये इंटरनेट परत सुरू करण्यात आलं. त्यानंतर हॉटेलमध्ये कोट्यवधी रुपयांची जेवणाची बिलं झालेली आहे, या जेवणावळी उठलेल्या आहेत. आणि याच दरम्यान या manoj jarange यांच्या पाहुण्याने म्हणजेच मेहुण्याने जवळपास वीस ते पंचवीस डंपर विकत घेतले गेल्या दीड वर्षामध्ये आणि मोठ्या प्रमाणावर beed, jalna आणि परभणी या जिल्ह्यांमधून वाळूचा उपसा केला असा त्यांच्यावर गंभीर आरोप आहे. गुन्हा दाखल झालेला आहे आणि हाच गुन्हा दाखल झाल्यामुळे manoj jarange यांचे मेवणे यांना या तीनही जिल्ह्यांमधून तडीपार करण्यात आलेले आहे. याचा राग manoj jarange यांना जर आला नाही तर नवलच नाही का? आणि म्हणूनच manoj jarange यांनी पुन्हा एकदा धमकीची भाषा वापरायला सुरुवात केली. मात्र ही भाषा वापरत असताना manoj jarange अचानकच अल्टीबल्टी करत आहे. म्हणजे कसं, तर पत्रकार परिषदेची सुरुवात करत असताना devendra fadanvis आणि राज्य सरकारचं कौतुक करायचं की हो आमचा त्यांना सपोर्ट आहे, आणि नंतर लगेचच पलटी मारत असं म्हणायचं की आम्ही पाच वर्ष तुम्हाला सुखानं जगू देणार नाही आहोत. devendra fadanvis यांनी हे जे गुन्हे दाखल केलेले आहेत, ह्या ज्या तडीपारी झालेल्या आहेत, हे जर तात्काळ रद्द केलं नाही तर याचे परिणाम तुम्हाला भोगावे लागतील आणि maratha समाज तुम्हाला जगू देणार नाही सुखानं, अशी धमकी दिलेली आहे. आता यामध्ये खरंच maratha समाजाचे किती पोरं तडीपार झालेले आहेत हे सुद्धा एकदा बघावं लागेल ना आपल्याला. किती पोरांनी manoj jarange यांच्या मेवण्यांसारखे डंपर विकत घेतले आणि वाळू चोरी केलेली आहे, असे किती जण आहेत? असे किती जण आहेत जे खेडकरच्या नादी लागून वाळू चोरीमध्ये अडकले आणि त्यांच्यावर देखील तडीपारीची नोटीस झाली? तर अशी संख्याच नाही आहे. खरं तर ही टोळी आहे, ह्या जरांगे साहेबांचे जे पाहुणे, यांचे जे मेहुणे, यांनी काही लोकांना हाताशी धरून हे कार्य केलेलं आहे, हे हा गुन्हा केलेला आहे असंच म्हणावं लागेल. कारण तडीपारीची नोटीस अशीच एका रात्रीत निघत नसते, त्यासाठी सबळ पुरावे सुद्धा गोळा करावे लागतात. प्रशासनाकडे, शासनाकडे, पोलिसांकडे यांच्या विरोधातले पुरावे असल्याशिवाय अशी तडीपारीची नोटीस निघणं निव्वळ अशक्यच आहे. मात्र आता ही तडीपारीची नोटीस निघाली आहे आणि आपल्याकडे मराठीमध्ये तर एक म्हण आहे ना, बायकोचा भाऊ हा खूप असतो माऊ, आणि बायकोच्या भावाला जर काही झालं तर मग बायको जगणं हैराण करून सोडत असते. एकीकडे मनोज जरांगे असं म्हणतात की मी गेली एक दीड वर्ष घरी गेलेलो नाहीये, माझे लेकरं कुठे आहेत मला माहीत नाहीये, आणि दुसरीकडे हे यांच्या मेहुण्याला वाचवण्याचा जोरदार प्रयत्न सुद्धा करत आहे. मनोज जरांगे यांचे चिरंजीव संभाजीनगर येथे शिक्षण घेत आहेत. मनोज जरांगे हे सुद्धा दर आठ पंधरा दिवसाला संभाजीनगरमधल्या अद्ययावत हॉस्पिटलमध्ये येऊन उपचार घेत असतात. आता आता तर मनोज जरांगे यांनी maratha समाजाला आणखी भावनिक करण्याचा नवीन फंडा सुरू केलेला आहे. तो म्हणजे असा की या समाजासाठी मी माझं रक्त आटवलेलं आहे आणि आता माझ्या शरीरामध्ये रक्तच उरलेलं नाहीये, आता फक्त माझ्या शरीरामध्ये हाडच उरलेली आहे, माझ्यामध्ये आता लढण्याची शक्ती नाही. आणि वरतून परत मग मनोज जरांगे असंही म्हणतात की देवेंद्र फडणवीस तुमचा आम्ही करेक्ट कार्यक्रम करू, तुमची आम्ही व्यवस्थित वाट लावू. आता तुमच्या अंगात रक्तच नाहीये, तुमच्या अंगात शक्ती नाही, मग तुम्ही काय वाट लावणार आहात? विधानसभेच्या निवडणुका झालेल्या आहेत, दणदणीत यश महायुतीला मिळालेलं आहे, प्रशासन आपलं आपलं काम करतंय, सगळे मंत्री आपापल्या कामाला लागलेले आहेत, सगळ्या जिल्ह्यांचे पालकमंत्री पदसुद्धा वाटून झालेले आहेत. आता अशा परिस्थितीमध्ये पुढे पाच वर्ष यांनी कितीही जरी प्रयत्न केले तरी हे सरकार पडणार आहे का? आणि जर हे सरकार पडणारच नसेल तर मग मनोज जरांगे जे म्हणत आहेत की devendra fadanvis मी तुमचा करेक्ट कार्यक्रम लावेन, हा नेमका हे कसा लावणार? मग devendra fadanvis यांच्या बंगल्यावर, यांच्या घरावर हे आपले आंदोलक घेऊन जाणार आहेत का? तिथे जाऊन निदर्शनं करणार आहेत का? तिथे दगडफेक वगैरे अशा काही घटना घडणार आहेत का? नेमका करेक्ट कार्यक्रम देवेंद्र फडणवीस यांचा कसा होणार? दुसरीकडे बोलत असताना जरांगे असंही म्हणतात की देवेंद्र फडणवीस यांनी जर maratha समाजासाठी काम केलं, बैमानी जर केली नाही, आता बैमानी हा शब्द यांनी वारंवार वापरायला सुरुवात केलेली आहे. जर देवेंद्र फडणवीसांनी बैमानी सुरू बैमानी केली नाही तर आम्ही त्यांना डोक्यावर घेऊन नेऊ. अहो विधानसभेला तर दिसलं ना, अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळ जे आहे त्याचा maratha समाजातील तरुणांना फायदा झाला, त्यांनी डोक्यावर घेतलं देवेंद्र फडणवीसांना. सारथी योजनेचा फायदा झाला, त्यांनी देखील देवेंद्र फडणवीसांना डोक्यावर घेतलं. लाडकी बहीण योजना आहे, लाडका भाऊ योजना आहे, तरुणांना स्टायपंड मिळालेला आहे, शिक्षणाचे आणि रोजगाराचे वेगवेगळे प्रश्न सोडवण्यात येत आहेत. devendra fadanvis नुकतेच दावोसला जाऊन आले, तिकडे सोळा लाख कोटी रुपयांचे करार करून आलेले आहेत. मोठ्या प्रमाणावर महाराष्ट्रामध्ये, मराठवाड्यामध्ये विशेषतः गुंतवणूक खूप मोठ्या प्रमाणावर येणार आहे, मोठ्या प्रमाणावर रोजगार निर्मिती होणार आहे. अशा परिस्थितीमध्ये या सगळ्या विकास कामांना खीळ लावून आंदोलनं करत आपल्याच महाराष्ट्रातल्या तरुण पिढीचं नुकसान करायचं आहे का जरांगे यांना? हा एक त्यातला आणखी एक मोठा प्रश्न. जरांगे यांची प्रमुख मागणी अशी आहे की हैदराबाद गॅझेट लागू करा, सातारा गॅझेट लागू करा. यासोबतच शिंदे समितीचं कार्य सुरू आहेच सध्या, त्याला गती द्या, आम्हाला लुळं पांगळं करू नका. काही मागण्या ज्या मनोज जरांगे यांच्या आहेत या रास्त सुद्धा आहेत, त्या झाल्या सुद्धा पाहिजेत. मात्र हे सगळं करत असताना आपल्याला एक यंत्रणा राबवावी लागते. प्रशासनाच्या किंवा सरकारच्या हातामध्ये जादूची काडी नाही हो की अशी जादूची काडी फिरवली आणि एका दिवसात एका क्षणात कायापालट होईल. प्रत्येक गोष्ट करण्यासाठी काळ आणि वेळ जाऊ द्यावा लागतो. आता मनोज जरांगे यांचं म्हणणं असं आहे की आम्ही सरकारच्या सोबत आहोत, आम्ही सरकारला मदत देखील देत आहोत. आणि दुसरीकडेच मनोज जरांगे असं म्हणतात की आता पंधरा तारखेपासून म्हणजे उद्यापासून साखळी उपोषण सुरू करायचं आहे. मनोज जरांगे आंदोलनजीवी झालेले आहेत का? कारण दर आठ दिवसांनंतर मनोज जरांगे एक वेगळी तारीख देतात आणि त्या तारखेला आपण पुन्हा आंदोलन उपोषण सुरू करू असं म्हणतात. नुकतंच त्यांनी जे उपोषण सोडलं, हे उपोषण सोडत असताना मनोज जरांगे बोलले की यानंतर उपोषण नाही, आम्ही आंदोलन थांबवत नाही आहोत, मात्र यानंतर पुन्हा कधीच उपोषण करणार नाही, आता वेगळ्या पद्धतीने आम्ही लढणार आहोत. आता ही नेमकी वेगळी पद्धत मनोज जरांगे यांनी कोणती शोधलेली आहे हे बघणं सुद्धा खूप गरजेचं आहे. मात्र गेल्या आठ पंधरा दिवसांमध्ये तर त्यांची कुठलीच अशी पद्धत समोर आलेली नाही आहे. हा फक्त त्यांनी आतापर्यंत अनेकदा दोन चार वेळा devendra fadanvis यांना आयुष्यातून उठवेन, तुमचा करेक्ट कार्यक्रम करेन, तुम्हाला पाच वर्ष सुखाने जगू देणार नाही, सरकार चालवू देणार नाही अशा धमक्या देखील दिलेल्या आहेत. आणि हे सगळं का तर आपल्या पाहुण्याला म्हणजेच मेहुण्याला तडीपार करण्यात आलेला आहे म्हणून हा जळफळाट जरांगे यांचा होतोय का? अनेकांचं म्हणणं असं आहे की होय, मनोज जरांगे यांचा हा जळफळाट आपल्या मेहुण्याला तडीपार करण्यात आलेला आहे म्हणूनच होतोय. खरं तर मनोज जरांगे यांनी जे आंदोलन केलेलं होतं, जे उपोषण चालू होतं, अंतरवली सराटीमध्ये जो काही अमाप पैसा खर्च झालेला आहे, हा पैसा कुठून आला यावर चर्चा करत असताना अनेक जण असं म्हणतात की हा सगळा पैसा वाळू माफियांनीच दिलेला होता, वाळू माफियांच्या मार्फतच हे आंदोलन एक प्रकारे चालवण्यात येत होतं आणि आता या वाळू माफियांवर कारवाई होतीये, त्यामुळे मनोज जरांगे अस्वस्थ झालेले आहेत, सैरभैर झालेले आहेत. त्यातच याची baramati मधून येणारी रसद सुद्धा बंद झालेली आहे असाही आरोप अनेक जण उघडपणे करत आहेत. त्यामुळे मनोज जरांगे आणखीनच अस्वस्थ झालेले दिसतात. त्यांच्या मागची गर्दी ओसरलेली आहे, त्यांच्या समर्थकांमध्ये सुद्धा अस्वस्थता आहे. अनेक जण आता आपापल्या कामाधंद्याला लागलेले आहेत आणि आंतरवली सराटीमधला ओघ कमी होत चाललेला आहे किंबहुना आता तो बऱ्यापैकी कमी झालेला आहे. यामुळेच मनोज जरांगे यांना आता अशी भीती वाटायला लागलेली आहे का की आतापर्यंत आपल्याला जे मीडिया अटेन्शन मिळालेलं आहे किंवा आतापर्यंत जसा सगळीकडेच आपल्या नावाचा गवगवा आपलेच समर्थक करत होते ते आता करत नाहीये, तर पुढे जाऊन आपली ही किंमत सुद्धा राहणार नाही अशी भीती तर जरांगेंना वाटत नसेल ना? असे अनेक प्रश्न मनोज जरांगे यांच्या प्रत्येक बोलण्यातून निर्माण होतात. मनोज जरांगे यांच्या पत्रकार परिषदा सुद्धा हल्ली कमी कमी होत चाललेल्या आहे. कुठेतरी असं वाटायला लागलेलं होतं की मनोज जरांगे आणि संजय राऊत यांच्या नावांची अदलाबदल करावी का, म्हणजे मनोज राऊत आणि संजय जरांगे असं म्हणावं का, कारण हे दोघंही रोज सकाळी माध्यमांसमोर यायचे आणि बोलायला सुरुवात करायचे आणि यांच्या या बोलण्यावर मग नंतर दिवसभर माध्यमांमध्ये चर्चा घडत राहायच्या. मात्र आता मनोज जरांगे यांच्याकडे मीडियाने जाणं सुद्धा कमी केलेलं आहे आणि हीच सळ आता मनोज जरांगे यांना टोचत आहे का, डाचत आहे का, आणि यातूनच मनोज जरांगे पुन्हा एकदा धमकीची भाषा वापरत devendra fadanvis यांना टार्गेट करत आहेत का? devendra fadanvis मनोज जरांगेंचे पाहुणे म्हणजेच त्यांचे मेवणे खेडकर यांच्या तडीपारीची नोटीस परत घेतील का? मित्रांनो, या बाबतीमध्ये तुमचं काय मत आहे आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये प्रभू श्री रामांच्या मूळ पवित्र राम भजनाच्या व्हिडिओची लिंक आम्ही दिलेली आहे, त्या लिंकला क्लिक करा. प्रभू श्री रामांचं मूळ पवित्र राम भजनच ऐका. आपल्या पुढच्या पिढीला सुद्धा हेच मूळ पवित्र राम भजन ऐकवा. आपले संस्कार आपल्या पुढच्या पिढीला देणं हे आपलंच कर्तव्य आहे. तेव्हा हा व्हिडिओ नक्की बघा, आपल्या मित्रपरिचितांमध्ये जास्तीत जास्त शेअर सुद्धा करा. MAHA PRAPANCH आणि हिंदू प्रपंच या दोन्ही यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, म्हणजे दोन्ही यूट्यूब चॅनलवरचे व्हिडिओज वेळोवेळी सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. आपल्याच परिवारातील तमाम रामभक्त हिंदू माता बंधू भगिनी यांच्यासाठीच्या अर्थार्जनाच्या, रोजगाराच्या, युवांसाठीच्या, तरुणांसाठीच्या, गरजवंतांसाठीच्या, गुणवंता विद्यार्थ्यांसाठीच्या अनेक योजना, अनेक युपक उपक्रम जे ज्येष्ठांसाठी आहेत, रुग्णांसाठी सुद्धा आहेत, असे आपल्याला धडाडीने राबवायचे आहेत. ते सुरू सुद्धा झालेले आहेत. यासाठी आपल्याला एक मोठी यंत्रणा राबवायची आहे आणि म्हणूनच आपल्याला आपले सदस्य आणि संघटक वाढवायचे आहेत, ज्याची योजना लवकरच तुमच्यासमोर मांडण्यात येणार आहे. तेव्हा जास्तीत जास्त प्रमाणावर प्रपंच परिवाराचे सदस्य आणि संघटक बना, एवढीच विनंती. परिवाराला मोठं करा, परिवार नक्कीच तुमच्या प्रत्येक अडचणीमध्ये तुमच्या सोबत ठामपणे उभा असेल. तेव्हा MAHA PRAPANCH आणि हिंदू प्रपंच या दोन्ही यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. MAHA PRAPANCH या यूट्यूब चॅनलची केवळ एकोणनव्वद रुपयांपासून सुरू होणारी मेंबरशिप आवर्जून घ्या, जेणेकरून आपल्या या यंत्रणेला चालवण्यासाठी आपल्याला थोडा हातभार लाभेल. प्रभू श्रीरामांच्या कृपेने हे सगळे उपक्रम आपण तुमच्या सहकार्याने आणि आशीर्वादाने नक्कीच यशस्वीपणे राबवणार, यामध्ये काहीच दुमत नाही. मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये कळवायला अजिबात विसरू नका. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी आतुरतेने वाट बघत असतो, तेव्हा पटापट कमेंट्स करायला सुरुवात करा. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी, राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा MAHA PRAPANCH. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, जय जगदंब, भारत माता की जय, जय श्रीराम.